nirbhid swarajya TV, पर्याय आमचा, निवाडा तुमचा.
शेतकरी नेते Ravikant Tupkar यांचे अत्यंत विश्वासू आणि निकटवर्तीय सहकारी असलेले डॉक्टर ज्ञानेश्वर टाले यांच्यावर मेहकर उपविभागीय दंडाधिकाऱ्यांनी एका वर्षासाठी 6 जिल्ह्यातून तडीपारीची कारवाई करण्यात आली असून ही कारवाई प्रशासनाने केंद्रीय राज्यमंत्री Prataprao Jadhavांच्या दबावावरून करण्यात आल्याचा आरोप क्रांतिकारी शेतकरी संघटनेचे संस्थापक अध्यक्ष Ravikant Tupkar यांनी केलाय. सोमवारी तुपकर यांनी बुलढाण्यात पत्रकार परिषद घेऊन नामदार जाधव यांच्याविरुद्ध दंड ठोपाटले. तडीपार करण्यात आलेले डॉक्टर ज्ञानेश्वर टाले हे Ravikant Tupkar यांच्या नेतृत्वात गेल्या 13 वर्षापासून शेतकरी चळवळीत काम करत असून ते क्रांतिकारी शेतकरी संघटनेचे ते जिल्हाध्यक्ष आहेत. राजकीय आकसापोटी त्यांच्यावर ही कारवाई करण्यात आल्याचा आरोप करण्यात आलाय. तर गेल्या वर्षी झालेल्या लोकसभा निवडणुकीमध्ये Ravikant Tupkar यांना अपक्ष असूनही मेहकर मतदारसंघात महायुती आणि महाविकास आघाडीच्या उमेदवारांच्या बरोबरीत मते मिळाली. यामध्ये डॉक्टर ज्ञानेश्वर टाले यांचं महत्त्वाचं योगदान ठरलं. यामुळे आकसापोटी Prataprao Jadhav यांनी ही कारवाई करायला लावली. आता हे सहन करण्यापलीकडले असून येत्या काळात जाधवांचे भ्रष्टाचार बाहेर काढणार असल्याचं तुपकर यांनी जाहीर केलंय. तसेच पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या निवासस्थानासमोर कार्यकर्त्यांसह उपोषण करण्याचा इशारा सुद्धा तुपकर यांनी दिलाय. डॉक्टर ज्ञानेश्वर टाले यांना विभागीय आयुक्तांनी तडीपारी वर 27 मार्चपर्यंत स्टे दिलाय. यामधील अधिकाऱ्याला आम्ही न्यायालयात खेचणार असल्याचंही त्यांनी सांगितलंय.
क्रांतिकारी शेतकरी संघटनेचे बुलढाणा जिल्हाध्यक्ष डॉक्टर ज्ञानेश्वर टाले हे कायम शेतकऱ्यांच्या प्रश्नावर 13 वर्षापासून सत्याग्रह करतात, आंदोलन करतात. कधी सोयाबीनला भाव, कापसाला भाव, पीक विमा, कर्जमुक्ती या विषयावर भांडत असतात. त्यांच्यावर 5 गुन्हे दाखल आहेत. त्यातले 4 गुन्हे हे आंदोलनातले, एकच गुन्हा खाजगी आहे आणि एक प्रतिबंधात्मक कारवाई आहे. तडीपारीच्या व्याख्येमध्ये न बसणाऱ्या प्रकरणात केंद्रीय राज्यमंत्री Prataprao Jadhavांच्या दबावाखाली मेहकर उपविभागीय अधिकारी आणि मेहकर पोलिसांनी ही कारवाई त्या ठिकाणी केलेली आहे. लोकसभेमध्ये डॉक्टर टालेंनी माझ्यासाठी काम केलं आणि मेहकर विधानसभा मतदारसंघामध्ये प्रतापरावांच्या बरोबरीत मतदान देण्यामध्ये डॉक्टर टालेंचा सिंहाचा वाटा राहिला. ही चळवळ थांबली पाहिजे, Ravikant Tupkar संपला पाहिजे, त्याचे कार्यकर्ते संपले पाहिजे, असा डाव प्रतापरावांच्या मनामध्ये आहे आणि राजकीय आकसबुद्धीने प्रतापरावांनी ही कारवाई करून घेतलेली आहे. या कारवाईला आम्ही घाबरणार नाही. आम्ही आयुक्त कार्यालयामध्ये आम्हाला 27 तारखेपर्यंत स्टे मिळालेला आहे. 27 तारखेला सुनावणी होईल आणि पुढची प्रक्रिया ठरेल. मान्य न्यायालय जो आदेश देईल तो आम्हाला मान्य राहील, पण प्रतापरावांना असं वागणं शोभत नाही. मंत्रिपदाचा दुरुपयोग, विरोधकांना जेलमध्ये टाकणं, त्यांच्यावर खोटे गुन्हे दाखल करणं आणि पोलीस स्टेशन आणि महसूल प्रशासनाची सगळी सूत्र ताब्यात ठेवणं असा उद्योग प्रतापराव करतायत. आता प्रतापरावांचे 12 भानगडे आम्ही बाहेर काढू आणि त्यांची सगळी भ्रष्टाचाराची प्रकरणं बाहेर काढून पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांच्या निवासस्थानासमोर आम्ही बेमुदत उपोषणाला बसू. जर प्रतापरावांच्या मंत्रिपदाचा उपयोग आमच्यासारख्या कार्यकर्त्यांना तडीपार करण्यासाठी होत असेल तर प्रतापरावांना सुद्धा या देशाच्या मंत्रिमंडळातून तडीपार करा अशी आमची मागणी आहे.
तुमच्यावर जीवाला आहे किंवा जीव मारण्याचा कट रचला.
प्रतापरावांनी याआधी हे प्रयत्न केलेले आहेत. मला एक वर्ष तुरुंगात ठेवा, माझ्यावर खोटे गुन्हे दाखल करा, लोकसभा लढू नये म्हणून अनेक खोटे गुन्हे, लाठीचार्ज करणं हे प्रतापरावांनी याच्या आधी पण प्रशासनावर प्रेशर टाकून केलेलं आहे. माझ्या कुटुंबाला, डॉक्टर टाले आणि त्यांच्या कुटुंबाला आणि माझ्या सगळ्या सहकाऱ्यांच्या कुटुंबाला प्रतापरावांपासून धोका आहे. आमच्या जीवाला काही झालं तर त्याला पूर्णपणे Prataprao Jadhav जबाबदार असतील.
पोलीस प्रोटेक्शन मागणार आहे.
मी अजूनपर्यंत तो काही विचार केलेला नाहीये, पण मी माननीय SP असतील, मुख्यमंत्री असतील, जिल्हाधिकारी असतील आणि काही दिवसानंतर, काही महिन्यानंतर मोदी साहेबांच्याही भेटीचा प्रयत्न आम्ही करू आणि त्यांच्यासमोर सगळं हे मांडू.
पोलिस तक्रार देणार आहे या संदर्भात जीवाला धोका असल्यामुळे?
देणार, 100% देणार.
केव्हा देणार?
ते आता ठरवू आमच्या सगळ्यांची चर्चा करून. आम्ही तक्रार देऊन ठेवणार आहोत. आमच्या जीवाला, आमच्या ॲक्सिडेंटमध्ये आम्हाला मारल्या जाऊ शकतं, आमच्यावर हल्ला केला जाऊ शकतो. मध्ये डॉक्टर टालेंवर एक हल्ला केला होता, त्याच्यातून ते बालबाल बचावले. किंवा कुणाला तरी खोटे आरोप आमच्यावर करायला लावून आमच्या अंगावर सोडण्याचा प्रयत्न केला जाऊ शकतो. हे सगळे उद्योग Prataprao Jadhav करतायत.
बुलढाणा जिल्ह्यातील महत्त्वाच्या घटना आणि घडामोडी पाहण्यासाठी तुम्ही nirbhid swarajya या चॅनलला अद्यापही सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच जाऊन सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका आणि फेसबुक पेजला शेअर आणि लाईक करा. पाहत रहा nirbhid swarajya.